या नगर परिषदेच्या शहर समन्वयक पदभरतीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत अर्जदार अंभोरेचे सहाय्यक आयुक्तांना निवेदन. सस्ती वडेगाव येथील उमेश विनायकराव अंभोरे यांनी नगर परिषद पातूर व बाळापूरमध्ये शहर समन्वय या पदाकरिता जाहिरातीनुसार अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांची काही कागदपत्रे गहाळ केल्याचा आरोप उमेश अंभोरे यांनी निवेदनात केला असून या पदाकरिता आर्थिक देवाणघेवाण सुद्धा करण्यात आली असून या पदभरतीमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोपही निवेदनात त्यांनी नमूद केला आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी असे निवेदन आज दिनांक 7 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता सस्ती वडेगाव येथील उमेश विनायकराव अंभोरे यांनी नगरपालिका प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालय सहाय्यक आयुक्त विजय लोहेकर यांना दिले.
स्वच्छ भारत मिशन टप्पा 2.0 नागरिक अंतर्गत संबंधित जाहिरातीसाठी नगरपरिषद पातूर व नगरपरिषद बाळापूर अंतर्गत एका दैनिक वृत्तपत्रामध्ये शहर समन्वयक या पदाची कॉन्ट्रॅक्टिव्ह भरती करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली असून त्या अंतर्गत मी उमेश अंभोरे यांनी सर्व पात्रता असूनही मला या पदभरतीतून पातूर नगर परिषद व बाळापूर नगर परिषदमधून डावलण्यात आलेले असून व गुणवत्ता नसूनही काही विद्यार्थ्यांची यामध्ये परस्पर आर्थिक व्यवहार करून संबंधित स्थानिक कर्मचाऱ्यांची काही मिळवणी असून यांनी हातमिळवणी करून पदभरतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आल्याचं असं प्राथमिक उघडकीस आले आहे. त्या अनुषंगाने आज सकाळी आम्ही सहाय्यक आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे. निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की संपूर्ण जिल्ह्यातील नगरपरिषदची भरती रद्द करून पुन्हा नव्याने प्रक्रिया राबवून सदर पदभरती ही लेखी स्वरूपात घेण्यात यावी व जे आरोपी यामध्ये प्राथमिक किंवा आपल्या स्तरावरून चौकशी केल्यानंतर आरोपी यामध्ये आढळले त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी होती. सदर पदभरतीमध्ये मी अर्ज केला असता या पदभरतीमधून माझ्या अनुभव प्रमाणपत्र व वर्क ऑर्डर हे दोन्हीही त्यांनी गहाळ केल्याचे असे मला निदर्शनास आले आणि जेव्हा मी इथं मुलाखतीला आलो असता तेव्हा माझी मुलाखतीमधून नाव काढण्यात आले. माझा एवढेच म्हणणे आहे.
त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का की बुवा तुमच्याकडे त्यांच्याकडे तुमचे कागदपत्र आहेत म्हणून गहाळ कसे काय झाले?
मी त्यांना विचारलं असता की सर, माझं नाव तुम्ही का यादीतून मुलाखतीच्या यादीमधून का काढले आहे? तेव्हा श्री राठोड सर यांनी सांगितले की बुवा तुम्ही पात्र नसाला. तर सरांना मी विनंती केली, सर मी दिलेल्या जाहिरातीनुसार आणि पात्रतेनुसार मी पात्र आहे आणि त्याप्रकारे मी आपल्याकडे अर्ज सादर केलेला आहे. मी सर आपल्याला विनंती करतो की तुम्ही माझा मूळ अर्ज मला दाखवा. त्याप्रमाणे त्यांनी मला माझा मूळ अर्ज दाखवला असता सदर मूळ अर्जामध्ये माझे अनुभव प्रमाणपत्र व वर्क ऑर्डर ही निदर्शनास आलेली नव्हती.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.